नवरात्री स्त्री देवतांच्या 9 दिवसाचा उत्सव आहे. इतिहास, समृद्धी आणि चांगल्याचा वाईटावर विजय मिळवण्याचा उत्सव आहे. चला तर या शुभप्रसंगी पहिल्या दिवसाच्या प्रवासावर जाऊया. नवरात्राचे मूळ प्राचीन हिंदू धर्मामध्ये आढळून येते. हे देवी दुर्गेच्या महिषासुरवरचा विजयाचे स्मरण म्हणून मानले जाते. हा विजय चांगल्याच्या वाईटावर, ज्ञानाच्या अज्ञानावर आणि शक्तीच्या अंधकारावर विजय दर्शवतो. दिनांक 3 ऑक्टोबर 2024 गुरुवार या दिवशी घटस्थापना आहे. घटस्थापना ही प्रातःकाळी केली जाते. सूर्योदयानंतरचा 4 तासांचा काळ आहे. देवघरातील देवत्व अधिकाधिक प्रभावी होण्यासाठी कुलदेवीचे कृपाछत्र असावे म्हणून आपण हे नवरात्र शास्त्रोक्त पद्धतीने साजरे करत असतो. तुम्हाला सर्वांना घटाची स्थापना कशी केली जाते, का केली जाते हे पूर्वजांकडून आपल्याकडे चालत आलेले आहे. त्यामुळे एवढे बारीक माहिती सांगण्याची काही गरज नाही, कारण ही माहिती सर्वांना माहीतच असते. जी जी माहिती आपल्याला माहीत नाही ती आपण उपलब्ध करत असतो. नवरात्रीत पहिल्या दिवसाची पूजा शैलपुत्री देवीची केली जाते. चला तर आपण ही कथा जाणून घेऊया. प्रजापती दक्ष राजाने प्रचंड यज्ञ करायचे ठरवले. त्यामध्ये सर्व देवी देवतांना आमंत्रित केले, परंतु भगवान शंकरांना आमंत्रित केले नाही. भगवान शंकरांची पत्नी देवी सती जेव्हा त्यांना कळाले तेव्हा त्या सतीदेवी भगवान शंकरांना म्हणतात, माझ्या वडिलांच्या येथे फार मोठे यज्ञ आहे, मी तिथे जात आहे. त्यावेळेस भगवान शंकर म्हणतात, तू तेथे जाऊ शकत नाही, आपल्याला तेथे आमंत्रित केले नाही. पण त्यांच्या पत्नीच्या आग्रहामुळे, हट्टामुळे भगवान शंकरांनी त्यांना अनुमती दिली. राजा प्रजापती काही कारणास्तव आपल्यावर रागावलेले आहेत. सर्व देवी देवतांना आव्हान केले, आपल्याला बोलावले नाही. हा राग भगवान शंकरांना होताच, पण त्यांची सतीदेवी ऐकत नसल्यामुळे त्यांना अनुमती द्यावी लागली. आणि सतीदेवी तेथे गेल्यानंतर त्यांच्या बहिणी त्यांच्यावर तोंड फिरवले आणि फक्त आईने प्रेमळपणे त्यांना मिठी मारली. नंतर देवी सतींना मनात वाटले की जाणून बुजून आपल्याला ही माहिती दिली नाही, या मागचे कारण काय असावे. घरातील सर्व सदस्यांचे असे वागणे दिसल्यामुळे सतीदेवी यांना खूप दुःख झाले. हे सर्व पाहून सतीच्या हृदयाला ठेच पोचली. क्रोध आणि अपराधीपणाचे बोलणे ऐकून त्यांचा क्रोध संतप्त झाला. देवी सती विचार करू लागल्या, भगवान शंकरांचा अपमान त्या सहन करू शकल्या नाही. त्यांनी स्वतः योग अग्नीने स्वतःला भस्म करून टाकले. मेघ गर्जना झाली, सर्वत्र दुःखमय वातावरण झाले. हे सर्व दुःख श्री भगवान शंकरांना कळाले. त्यांनी प्रजापती दक्ष राजाला आपल्या लोकगणांना पाठवून त्यांचा नाश केला. देवी सतीने योग अग्नीने आपले शरीर भस्म केल्यानंतर पुढच्या आयुष्यात शैल राजाच्या कन्या म्हणून त्या जन्माला आल्या आणि त्यावेळी शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाल्या. पार्वती आणि हेमावती ही त्यांची नावे आहेत. उपनिषदेच्या कथेनुसार हेमावती या स्वरूपाने देवतांचे गर्भहरण केले होते. शैलपुत्री या देवीचे विवाह भगवान शंकरांशी झाले. मागील जन्मीही त्या भगवान शंकराच्या अर्धांगिनी झाल्या होत्या. नवदुर्गेत प्रथम शैलपुत्रीचे महत्त्व आणि शक्ती अंतहीन आहे. अशा प्रकारे शैलपुत्रीची ही कथा त्यांच्या पहिल्या रूपाची कथा या पौराणिक कथेनुसार सांगितलेली आहे. आजचा रंग पिवळा. पिवळा रंग हा उष्णतेचे प्रतीक मानले आहे, म्हणून ह्या दिवशी पिवळा रंग, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे अधिक महत्त्वाचे आहे. पिवळा रंग ऊर्जेचे वाहक आहे. पिवळा रंग उष्णतेचे प्रतीक आहे. पिवळा रंग हा मनुष्याला आकर्षित करतो. पिवळा रंग हा देवतांनाही आकर्षित करतो. विशेष म्हणजे पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळा रंग हा गुरुग्रहाशी निगडीत आहे. या रंगामुळे आपला ग्रह बळकट होत असतो, म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. नैवेद्य म्हणून गाईचे तूप द्यावे आणि फुलांची माळ म्हणून केशरी फुलांची, झेंडूच्या फुलांची किंवा नागवेलीच्या पानांची माळ घालावी. ओम देवी शैलपुत्रेय नमः हा शैलपुत्री देवीचा मंत्र आहे. ह्या दिवशी ह्या मंत्राचा जप केला जातो. नवरात्री फक्त उत्सव नाही, आपल्या संस्कृती, आपला वारसा, आपल्या श्रद्धेचे उत्सव आहे. समृद्धी, सौहार्द आणि आध्यात्मिक भरलेले जीवन जगण्याचा प्रयत्न करूया.